रावसाहेब चंदू भांगरे, राणा ढगेवाडी, पोस्ट पिंपळगाव खांड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मनीषा रावसाहेब भांगरे, राहणार ढगेवाडी, पोस्ट पिंपळगाव खांड, ढगेवाडी, राहणार ढगेवाडी. आम्ही वनौषधी वनस्पती ढगेवाडी इथंच आमचे स्थापना आहे. आम्ही वनस्पती काळी टाकळ व हडसांदी, निरगुडी, रक्तचंदन, माका, रोहिणी, रक्तोडा, आंबे हळद, अंबरकंस, निलगिरी याच्यापासून आपण काळे टाकळीचं तेल बनवते. मुतखडा, मुळ्या, डायबिटीस, आम्लपित्त, पोटाचे विकार हे वनस्पती आम्ही हरिश्चंद्रगड, आजोबाचा डोंगर, भीमाशंकर या वनस्पती ह्या गोळा करून आणते आम्ही कडी कपराची. याची आम्ही पावडर बनवतोय उखळावरती. याच्या सगळा पावडरी एक पॅकिंगमध्ये हे करून आम्ही हे लोकांना मार्गदर्शनासाठी, चांगल्या आजारासाठी आम्ही हे करत आहे. तरी सगळ्यांनी आम्हाला प्रशिक्षण द्यावा ही नम्र विनंती.